काल जेव्हा इथं आलो रायगडला तर मी जवळपास तीन साडेतीन तास सगळ्या विषयावरती चर्चा केली तर अत्यंत दुर्दैवी बाब माझ्या निदर्शनास आली रायगड किल्ला आकडनं हिंदुस्थानातील लोकांचं जे ऊर्जा केंद्र आहे छत्रपती शिवाजी महाराज अनेक वर्ष इथं वास्तव्याला होते त्यांचं राजधानीचं हे ठिकाण आहे आणि अशा रायगड किल्ल्याचा जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतचं नाव छत्र निजामपूर आहे म्हणजे रायगडवाडी हे एक मसूल गाव आहे वाघिरे हे एक मसूल गाव आहे आणि हे निजामपूर तीन मसुली गावं आहेत आणि छोट्या छोट्या हिरकनवाडीसारख्या थकमकवाडीसारख्या जवळपास बारा वाड्या छोट्या मोठ्या या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आहेत तर सरकारकडं माझी पहिली मागणी अशी आहे की तात्काळ हे निजामपूर ग्रामपंचायत हे निजामाच्या खुणा इथं कशा काय आल्या आदिलशाच्या निजामाच्या औरंगजेबाच्या अफजल्याच्या किंवा अन्य काही मोघल असतील त्यांच्या ज्या खूणा आहेत त्या पुसल्या पाहिजेत आणि रायगड ही आमची राजधानीच जर निजामपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत असेल तर हे आम्हाला मान्य नाही आहे रायगडवाडी हे ग्रामपंचायतचं नाव असलं पाहिजे आणि सर्व ग्रामपंचायतीची कार्यालय हे रायगडवाडीत असली पाहिजेत ही मागणी आमची सरकारकडं आहे आणि तशा पद्धतीनं मी मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडं छत्र निजामपूर या ग्रामपंचायतचं नाव बदलून ते रायगडवाडी करावं अशी मागणी करणार आहे